आज जो निकाल लागलेला आहे, या राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्ष जो आहे तो अजित पवार गटाकडे गेला आहे. उद्धव ठाकरे युती, शरद पवार युती तुमची महाविकास कसं याकडे?
हुकुमशाही पद्धत जी असते, जशी इंग्रज राजवट आपण बघितली, फोडा आणि राज्य करा. इंग्रजांना जेव्हा वाटलं होतं की आता त्यांचं राज्य हे ते करू शकत नाहीत, त्यावेळेस हिंदू मुस्लिम ही ही जे वाद पेटवला हा इंग्रजांनी सर्वात प्रथम पेटवला. त्या वादाचा परिणाम आपल्याला नंतर स्वातंत्र्य लढ्यावर दिसला. त्याच्यानंतर आजचं हे भाजप सरकार आहे, हे भाजप सरकार हे त्याच पद्धतीने फोडा आणि राज्य करा पद्धतीने सरकार आहे. त्यांनी आधी शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली. शिवसेनेचं मूळ चिन्ह हे शिंदे गटाला गेलं आणि राष्ट्रवादीचं मूळ चिन्ह हे अजित पवार गटाला गेलं. सर्व जनतेला माहिती आहे राष्ट्रवादी कुणाची, शिवसेना कुणाची आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता ही सुज्ञ आहे व ती योग्य तो निर्णय देणारच.
देखील पण आपण राहुल गांधींची पदयात्रा सुरू आहे, मात्र त्यांच्यावर त्यांच्या गाडीवर ताफ्यावर दगडफेक सुरू होत आहे. याकडे कसं म्हणजे हुकुमशाहीकडे तुम्ही सांगताय वाटतं?
राहुल गांधी यांच्या न्याय यात्रेचं जे ब्रीदवाक्य आहे ते ब्रीदवाक्यच मुळात हे आहे की नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान. याचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे, सर्वांना कळायला पाहिजे. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान म्हणजे नफरतचं वातावरण या भाजप सरकारने गेल्या दहा वर्षात या देशामध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठेतरी मोहब्बत पेरायची, प्रेम द्यायचं आणि विजय प्राप्त करायचा, अशी राहुल गांधी यांची यात्रा आहे.
तर काय सांगाल आता माता रमाईला अभिवादन करणार आहे?
मी सगळ्यात अगोदर माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त शहरवासियांना शहर जिल्हा Congress कमिटीतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि आम्ही आज शहर जिल्हा Congress कमिटीतर्फे माता रमाई यांना अभिवादन केलेलं आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये या भाजप सरकार, या महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारला उलटून पाळायचा उखडून पाळायचा हे आम्ही निर्धार यावेळी केलेला आहे.